चला तर रूम खाली झाले, गिरायक काही आहे ना आता. एकदम भारी रूम आहे, पाहावं लागेल आता गिरायक, नाही तर जाहिरात द्यावं लागेल का रूम खाली आहे आपल्याकडे. चला तर रूम लावून घेतो, जातो गावामध्ये पेपरबाजी करून येतो डायरेक्ट. काय रे सेटिंग बिघडले काय आपण लोक येऊ येऊ ना कसे आहे काड्या उघडी घ्या लोक यायला पण पण लपडेवाले यायला पाहिजे ना. रोज रोज कमाय ना भाडे जास्त भेटत आहे. हे महिना झाला का महिन्याचं फिक्स भाडं राहते. हे लपड्या लुपड्यावाले जर आले ना एक दिवस थांबायचे, हजार दोन हजार भाडं देऊन मोकळे वाहते, भाडं भेटून जाते.
मायनस.
चला आता खाली झाले रूम सगळे. चला आता जाहिरात देऊन टाकतो पेपरला. चल
हॅलो.
हॅलो.
हा, अरे पायल, आपल्याला जायचंय हनीमूनला.
आणि म्हणलं कुठं?
हा, जाऊ कुठेतरी आहे एका ठिकाणी चांगलं आहे, गार्डन वगैरे आहे तिथं व्यवस्थित आहे बाहेर.
बरं बरं, कुठं येऊ?
हा हा, ये इकडे चौ चौकात ये, जाऊ मोटरसायकलीवर, इथून जवळ आहे.
येते हा.
हा ये. महिना झाला तसा आपण भेटलो नाही, काय नाही, चान्स नाही.
हा ना.
हा ये लवकर मग, मी वाट पाहू राहिलो.
हा हा, फक्त हनीमूनलाच का?
फक्त हनीमूनला जाऊ आज.
काय फिराय गिराय, काय पिक्चर विक्चर, काही शॉपिंग?
पाहू ना, नंतर जाऊ आपण तिकडे.
नंतर का तुम्ही असंच म्हणता, गेल्या टायमाला असंच म्हणलं होतं महिनाभर.
नाही नाही, आता पुढच्या आठवड्यात जाऊ नगरला फिरायला.
पहा बरं का,
हो, पिक्चरला जाऊ तिथं.
जर आता चाट बसली ना तर परत का भेटायला येणार नाही मी.
नाही नाही, जाऊ जाऊ पुढच्या आठवड्यात जाऊ. नाही तर असं करू, गोव्याला जाऊ. चालते गोव्याला हनीमूनलाच पुढल्या वेळेस आठ दिवसाना.
कस का आला? येते ना, येते, पण पैसे लय पाहिजे ना.
हा आहे ना पैसे, पैशाची काय काळजी करते तू?
घरून एक बी कपडा घेणार नाही मला, नवे कपडे पाहिजे.
हा, नवे घेता येईल तिकडे. त्या गोव्याचे कपडे पाय तू घालून एकदा, तिथलेच कपडे घेऊ आपण गोव्याला.
हा, मी टीव्हीत पाहिलं ते कपडे बरं का, टीव्हीत पाहिले मी बायाच्या अंगावर होते कपडे.
हा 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 चालेल चालेल.
तुम्ही घालू देसाल का तसे कपडे मला?
हो, तसेच कपडे घेऊन देतो ना गोव्यातले, एकदम भारी.
बरं चालेल. हा हा आल्या.
ताण नाही परत. चाल लवकर ये. हो चल.
हा
चला आता का नाही बाबूरावचा लॉन्च आहे, लॉज, आणि तिथं का नाही तो स्वस्तात आहे थोडा. मी पेपरला एक जाहिरात वाचली होती बाबूरावची लॉजची. जातो आता ति तिकडेच जाऊ. आली का?
आले.
बरं झालं, चाल मग जाऊ. हां, लॉज असेल आता पाहू ना, विचारित विचारित जावं लागेल.
येतो कुठं लॉज आहे?
मी फक्त पेपरला जाहिरात पाहिली होती.
फक्त पेपरला मग आहे का नाही नक्की?
हा बाबूराव आहे एकदम भारी.
चला, ऊन लागायला लागलं.
हा पुन्हा गाडी इथंच.
गाडी कुठे तुमची?
चला इथून जवळ.
गाड्या वाळेल वाळेल काढू
काय वाळेल काढ, मला चढता येतं का वरती?
ते त्याला हात पुरण ना बांध ओढून.
काय आता हात पुरतो. एक काम कर, तू घोडी ऐकून घे, तू घोडी वय मी उभा राहतो, नाही तर मी घोडा होतो तू उभा राह, मग वर जाऊ एकमेकावर, जमल का?
मी हा हे पा बरं. हा आणि काय तसं नाही करू तुम्ही, फाटे उचला.
मग धर टाक तिकडं.
मग काय
तू इथलं उचललं नाही इथंच टाकलं, तिकडे टाक.
अजून काढावं लागल तेवढ्या काय होईल?
ऐक ना, मी काय म्हणतो, तू अशी लवणी होय, मी उभा राहून काढितो ना, नाही तर मी उभा राहतो मग.
हा हा तिकडे या, तिकडे तिकडे का आणते हे पाय इथं, या पाय इथं हात पुरवतो, पण तुम्ही ना असं कामाला की नकोच म्हणते बा.
हं? मी उभा राहतो ना. हा
हाय का?
अरे तुझा हात पुरला का?
हा का बरं
बापरे, हे माझ्या हाताला प्रॉब्लेम झाला ना.
काय झालं तुम्हाला?
हा तुला हा महिन्यापासून सांगतो का माझा हात दुखतो, तू नेती का तरी?
मग दवाखान्यात चाला एकदा दवाखान्यात.
आता सगळं तुझ्या ताब्यात देऊन टाकलं ना एकदाच.
पैसे होते का? आता पैसे आले बचत गटाचे काढले नाही का मग काल?
किती चाळीस ना?
हा मग दवाखान्यात दाखवू तुम्हाला.
बरं जाऊ दे मग, जाऊ दवाखान्यात जाऊ दे.
आता जशी काड्या काढून घेऊ आलो तिथं.
बरं चाल, घे काढून चल.
हा
हम्म घे काढून सगळं. बरं झालं, लई नको काढू.
सरपण लागेल ना आपल्याला, चहा पाण्याला बरं राहतं, थंडी तुम्हाला शाकायला लागत.
हा ठीक आहे चालेल. हा ना, वरती आंबे आहे का रे?
कुठे बदाम असेल ते
ते काय वरती? काय नाही मला काय आता डोळ्यानं.
ओ राम राम.
राम राम राम. का
हे इथं बाबूरावचा लॉज आहे आहे ना?
आहे ना? हा का बरं?
लागत होता आम्हाला.
लॉज म्हणजे फाईव्ह स्टार नाही ते, त्याने अशाच रुमा बांधून ठेवले मक्कर.
हा फाईव्ह स्टार नाहीच पाहिजे मोकार.
रुमा बांधून ठेवेल.
हा
हा
मग ते आम्हाला काय एक लागत चार घंटे चालेल.
कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो इकडून नाशिकवरून.
इकडून कुठून तुम्ही तर इकडून आले.
हा ना, मग नाशिकवरूनच आलो.
हा का?
असे आले असेल रे मधल्या पायी पायी आले का?
हम्म.
बाई कोण आहे का?
हा नाही नाही गाडी लावली नाही. हा हनीमूनला आलो आम्ही.
बाई कोण आहे मग? बायको आहे का कोण?
नाही नाही
मग
मैत्रीण आहे.
मैत्री.
मैत्रीण,
मैत्रीण संग आणि मग
हा
मैत्रीण संग आणि म्हणून.
हा मग काय झालं?
मी तर पहिल्यांदा ऐकलं असं.
नाही अगं आमचं काही मत नाही तुम्हाला, आम्ही पत्ता विचारला पत्ता सांगू,
हा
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 पण मला वाटलं पहिले काय वाटलं माहितीये का,
हा
हा
असेल बायको बियको असं वाटलं.
नाही नाही
नाही नाही बायको नाही.
मग सहमती नाही बा.
आम्ही आहे,
मला
हा सहमत नाही.
आम्ही
वाटलं बळजबरी चाललं काय घेऊन
नाही नाही
आम्ही आहे नवरा बायको,
तुम्ही.
बळजबरी नाही.
तुम्ही हा का नवरा बायको?
आम्ही नवरा बायको.
हा हाय म्हणा वाटत ना.
हा मग
हा
हा मग ते तसं वाटा ना तुम्ही दोघं.
हा हा चालेल का?
हा हा जा जा.
आ- आता कसं?
पायी चालता येतं ना?
हा पायी चालतोय मग बरं ते लांब आलो, गाडी लावली तिकडे पाठीमागे.
पायी चालता येतं ना? तुमचं दुसरं काय असं काही नाही का?
हा चालतंय ते.
नाही नाही काय
काय
झोपायला झापायला कपडे बिपडे ते पाहिजे.
आहे हे काय आणले?
तुम्हाला काय करायचं आहे जो काय असं नाही नसं
अहो
अगं लॉजवर त्याच्या ते रूमवर नाही आहे ना,
हे काय बॅग भरून आणले ना?
हा नाही नाही
त्याच्या रूमवर आहे का काही? त्याच्या रूम नसते, साधा प्लेन रूम आहे ना.
नाही नाही जाऊ द्या आम्ही.
का जाते तुम्ही बी? बाई पाहिले लगे तुमच्याकडे हाय का ते आहे का?
काय बोलती तू? अरे तुझं भान ठेवून तर बोल जरा. मी अजून कोणत्या बाईकडे असा डोळा बंद करून नाही पाहिलं.
हो
काका जा तुम्ही सरळ.
बरं सरळ कच जायचं?
थोड्या वेळ थांबले ना मानोरा येईन तुमच्या संगत.
नाही नाही त्यांना इकडं थांबून जरा
हे बघा एक काम करा, ऐकून
हा
विचार पण गाडी काढून घ्या.
घ्या, तुम्ही असं सरळ जा, सरळ गेले का तिथे एक बोळ लागेल, त्या बोळीतून अशी उजव्या बाजूला घुसा, उजव्या बाजूला घुसले का तिथं दोन कुत्रे बांधलेले.
हा हा
अहो तुम्ही सांगूस तर त्यांचा हनीमून इथं होऊन जाईल.
हा हा
काका जा तुम्ही, मी सांगत तसं सरळ जा.
बरं ठीक आहे चल जाऊ.
चल.
शॉर्टकट सांगायचं ना ते ना किती लांब कुत्रे येतं आणि कात्रे येतं, काय करायचं कुत्रे येतं?
हा
रूम भेटलं बस झालं.
आईला का ते ऐक ना,
हा
काय म्हणतो आपण जायचं एखादं यांच्यासारखं कुठे तरी
काय कुठं? मग तुम्हाला म्हातारा चळ लागला काय आता?
पाय ना, पोरगी घेऊन आलाय ती म्हातारं, तोंडात दात तोंड नाही ना, मैत्रीण म्हणला ना आपण एका चाळीस हजार आले ना, त्याच्यातून आपण दहा काढ तीस ठेव
अहो पोरगी माझी बायकोही म्हणतो तो, का मैत्रीण म्हणला? बाई. हा मग बचत गटाचे ते भरावं लागल म्हणे. हनीमून करायचं का त्या पैशावर?
जाऊ.
काय आता काही नवरा बायको कुठं हनीमूनला जाते का आपल्या घरी का रोग आला का?
काय झालं? लग्न झाल्यावर जाते नाही का आपण? कधी गेलो का लग्न झालं?
हा चला बा घरी, बस झालं.
काय आहे काय नाही एखाद्या टायमाला.
म्हणजे हनीमूनला जायचं त्याला पैसे पाहिले तर आता फाफड्या दुखत होत्या.
या बाई, हे ती- राम राम. हो बाबूराव, तुम्हीच एक बाबूराव, तुम्हीच बाबूराव आहे का?
हा? हा बाबराव मीच आहे.
मग ते तुमचं लॉज पाहायला आलो आम्ही.
रूम रूम लागतो काय? लॉज नाही माल, लॉज नाही, रूम आहे.
हा रूम, हा रूम लागतो.
हा
हम्म. रूमच पाहायला आलो आम्ही.
हा का?
अरे पाहिजे ना आम्हाला रूम तुमचा.
पावसाठी का आला काय काय?
आम्हाला हनीमूनला लागतो. मैत्रीण आहे ती माझी मैत्रीण आहे.
हा यवत.
मग
तुला काय एवढ्या चौकशा?
अरे तुझ्या बाचकाळा दात नाही राहिले.
ते जाऊ दे मोरदे, तू आता हे लॉज आम्ही रूम भाड्यानं मागवतो, पैसे घे रोकन, बाकीची बा- पंचायती करू नको.
अरे लस ऐका,
नाही नाही पंचायती करू नको, द्यायचे की नाही तुला?
मला काय मला भाड्याची गरज आहे.
नाही तर इथंच करेल मी हनीमून, नाही दिला तर.
हा
ए बाई ए उघड्या कुठं करते
हा
मग तर जाऊ दे ना आम्हाला.
काय लाज लाजा काय आहे इकडे जग काय मला
नाही आम्ही पैसे देतो ना.
नाही आता रावले
मग मा मा दारा पुढं करते का मला?
इथं रावले जाईना आम्हाला.
मी थांबल का?
नाही नाही रूम नाही नाही रूम ठेवल्या मग भाड्यानं द्यायच्या का आता रिकाम्या पंचायती करायच्या?
मी रूम काला ठेवले? अरे पण मला जोड नाही वाटला व्यवस्थित रे.
ते जोडायची काय घे नाही तुला, पैसे पैसे घ्यायचे ना,
पहिलेच
काय पळून आणली का तो?
ते पळून आणून. नाही नाही बरं आधार कार्ड आहे.
बरं काय आधार कार्ड दे. तो आधार कार्ड दे बाई, देतो आधार कार्ड.
हा तिचं नाही आहे आहे आमच्या दोघांचं आहे माझ्याकडं, सगळं करेल दोघांचं एकच,
हे आहे, पहिलेच तर महिना झालाय भेटायला.
हा काय कापासून
मग
दोघांचं एकत्र.
आहे तुमचं?
आमचं दोन वर्षापासून आहे.
हा
तो एकच कावळा काचा पोरगा पाहिला
मग
हा मग
हा
प्रॉपर्टी किती आहे यांच्याकडं?
कोणा काय?
तुमच्याकडे किती आहे रुमा?
मग रुमाने इकडं गोठ्यात तबेला काय एक रात्री पाच हजार रुपये भाऊ.
बरं काय घेणार आहे एक रात्रीची?
हा
नाही नाही लगेच लई झाली ती.
भाऊ एवढं सोपं आहे का ते?
मध्ये एसी आहे का रूम?
येशील मध्ये गेला तुला गुदगुल्या होतील नुसत्या बायला बाजूला आणि रूमला पलंगाला हे आणशील तू.
कस काय?
काय
असं का?
हा
काय
डोका पडशील.
असं आहे का? गाद्या कोणत्या आहे?
हा गाद्या स्प्रिंगचे तुझा गाता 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 गाता
असं का? हो तुम्हाला लॉज रूमचं भाडं घ्यायचे, मग आम्हाला काय रे जास्त पंचायती करू राहिले तुम्ही?
मग रूमचंच घ्यायचं ना आम्हाला का काच घ्यायची? मग तुम्ही माझ्या मध्ये कसं आहे ना, काय विषय का?
मग पैसे द्यायचे आम्हाला.
मग तुम्हाला सांगितलं स्प्रिंगची गादी आहे, तुम्ही उड्या मारल्या तरी गाता गाता बादा बादा
हा हा हा
उड्या मारो काय करो काय करायचं?
हा उड्या मारू आम्ही काही करू, पैसे देतो आम्ही भाड्या रूमचे.
हा
हा तुम्ही कधी जोडप्याला येईल का रूम?
जोडतो म्हणजे माहिती आहे भाऊ, सगळं पॅक होतं आतापर्यंत.
असं का?
आता काल परवा खाली झाले
मग असेच सगळ्याचे उतारे काढले का?
नाही, असे उतारे काढले ते जोडून राहायचे महिना दोन दोन महिने.
मग आम्ही राहू ना आता.
का आला
मग आता ते आम्हाला राहायचे नाही एक रात्रभर.
हनीमूनला.
म्हणजे दोन महिने राहायचे
हा हनीमूनला
नाही नाही एक रात्रभर.
काय? तो हा कोण आहे तो कोण ठेवेला?
ते जाऊ दे, आमची मैत्री
तो म्हणतो रात्रभर ठेवायचा आणि तू म्हणतो दोन महिने. तुमच्या तरी मेळ आहे का दोघाई?
माझा मित्र आहे. हा हाय हाय हाय.
हाय आहे,
तुला काय कळतं ताळमेळ असो नसो, तू येते का संग?
ताळमेळ आहे.
ए बाई मला काय करे, मला पैसेच घे नाही.
ये उद्योग करू नको बाबा. ये आता असंच प्रत्येक जोडप्याला करतो का तू?
कोण आहे? ए भाऊ मला विचारतंय कारण
असं हा
ऊन लागायला हो.
इकडे ना पोलीस लोक दाळ टाकायला ते म्हणून मारू लागते.
हा आम चल मग दाखव आम्हाला चल.
ऊन लागायला ना, ऊन लागायला.
मै दाखव तुला
हा
ये मध्ये
यार आले चौकशी आहे ना
हा काय
झोपलो होतो भाऊ, बरं झालं तो आला.
हा
बोनी तरी होईल मावाली. ये मध्ये या पाहून घे. या इकडे लाईट आहे,
बाई.
हा हा बर.
डायरेक्ट टूप नाही, बल्ब बिल्ब काही नाही आपल्याकडे.
हा तूप नाही.
जेव्हा इकडे बटन लावायचे, इकडे फॅन चालू करायचा.
हा हा बरं बरं.
हा जसं जसं गार लागायचं तसं गरम वाफेची.
गरम वाप येते का?
हा सर हा जर वाटलं बा क्वाटे मस्त.
थंडी वाजली तर गरम वाप येते. बरं हा स्प्रिंग चालेल चालेल चालेल.
हा स्प्रिंग गादी. हा आणि संडास बाथरूम तिकडे आहे
हा हा
हा जा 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 ना तुम्ही,
कोपऱ्यामध्ये. काय
काय?
तुम्ही जा ना आता.
अरे बाई तुला दाखवायला आणले मध्ये फक्त,
आता आम्हाला
हा हा बरं मी काय म्हणतो, हजार रुपये देऊन टाकू.
अजून आपलं ठरलं नाही अजून. तुम्ही काय ते हा बाहेर निघ भाऊ, बाहेर निघ, निघ बाहेर.
हा एक रात्रीचे. हा
सकाळी देऊ.
बरं हा चालेल, दोन हजार
काय
दोन हजार ऍडव्हान्स होऊन टाका आणि तीन हजार सकाळी देऊन टाका.
दोन हजार देऊन टाकू. हा फोन पे वर मारून देतो.
मला रोख द्या रोख.
रोख नाही.
काय काय रात्रीचे पळून गेले.
नाही नाही फोन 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 पे आमचं फोन पे
काम झालं हो, काम झाले का निघून जाते भाऊ. नाही ये उद्या करायचे रे, पाच हजार रोख लागेल.
नाही नाही फोन पे वर द्यावं लागतील असं.
एक मिनिट इकडे बरं साईडला
हा फोन पे तर ये कुठे?
मग तुम्ही काय हो आज काय करते? काय बर चला, तुमच्याकडून सकाळच्या म्हणजे तुम्ही लय जोरावर दिसते बरं का, लय जोरावर तुमचं जिरवा एकूण राहायची आणि मग बाहेर या. मग बाहेर आले का पैसे सोडून सोडल्याशिवाय तुम्हाला जाऊन देणार नाही. आता बाहेर कडी लावेल ध्यानात राहू द्या. हा हा वाजवा आता, चालू द्या दाड दाड, चालू द्या दाड दाड. मी तर नाही नाही
उघडा आता दिवस उरला. तुम्हाला उघडा.
झाला का
बाई बाई
फोन पे मारले होते ना दोन हजार आधी.
कवा?
झालं बाई, मोकळं झालं,
ए भाऊ ए भाऊ तो बायको मला बाहेर काढलं.
काय?
मोकळं झालं. आम्ही येत- इकडे होऊ द्या ना.
झाले मोकळे झाले तुम्ही, पण माय पैसे जाऊ जा आधी.
हा हा नाही नाही
इथं इथं उभं राहू द्या ना,
ए बाय गट्ट्यात मारला.
हे बा फोन पे मारितो ना, फोन पे
हा
इथं उभं राहू द्या, उभं राहू द्या ना.
मारितो.
चला खाली खाली चला ना.
अहो तिला राग आला तर उचलून टाकेल बर का, तिला लय राग येतो बर का.
आव ए बाई वय इकडे नको ते करू. तो काम झालं ना तू गप्प
थांबा ना.
हा थांब.
माझे पैसे होते ना. थांब थांब म्हणजे काय?
इथं खाली खाली देऊ दे ना.
नाही नाही नाही
काय कुठे जाऊ चाललं त्याला?
पैसे बॅग इथं त्यांच्याकडे नाही.
परत दो दो
हा
या इथं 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 इथं
हा बॅगी दे तिकडे.
पैसे रे पैसे.
नाही नाही पैसे बॅगी दे.
बॅग इथे पैसे बॅग त्यांना सोडा ना, त्यांना सोडा पहिले,
हा हा सोडले.
हा.
हा हा पैसे दे.
सोडा ना.
बोला.
ओय, ती हा इथे नालायक तिकीट हा तर काय नालायक लोक लागले गाडची. गोड बोलली त्या बाईना गाडची, तिची जिरून घेते बरोबर. हा मग एक तास लागतोय दोन तास लागतोय, पैसे देतो देतो म्हणले ना ना त्या माणसाला घेऊन पाहिजे लगेच. अरे बाई त्याला काय यायचा विश्वास ठेवा. बाई शहाणी होती गाडची. ते म्हातारं काही कामच नव्हतं, ते म्हणतात देतो फोन पे मारून. हा त्याला तर काय करावा, या अशी गिरायक आहे माग काय सांगा. काम झालं का निघून जातं. नाही तर रूम आहे ना भाडं द्यायचंच बंद करून टाकतो. नाही नको मरते बंद जातं नको. या अशी गिरायक काय उपयोग, स्वच्छ करायला परत मला लागत नाही. पाहिजे गेले घाण करून इकडं. हा त्या आईला मजा आजा करल्या त्या. नाही लोक नालायक झाले लय. आता रूम भाड्याने देणार नाही, मरू दे. मी तर स्वतः राहायला इड आता.
मोकळं झालं आम्ही आता, आमचं काम झालं.
हा.